मंत्री जर माजुरडेपणा करत असतील, मंत्री जर पत्ते खेळत असतील, मंत्र्यांना जर राज्याचं देणं घेणं नाही, मंत्र्यांना जर शेतकऱ्यांचं देणं घेणं नाही, मंत्र्यांना जर आत्महत्या शेतकरी करताय त्याचं देणं घेणं नाही, असले मंत्री काय कामाचे? असल्या मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. महाराष्ट्रात एका मंत्र्याची 100% पुढच्या 24 तासात हकालपट्टी होणार, हे लिहून घ्या. कारण मंत्री जर माजल्यासारखं करत असतील, शेतकऱ्याची चेष्टा, शेतकऱ्यांच्या पोरांची चेष्टा, शेतकऱ्यांच्या पोरीची चेष्टा, पोराची चेष्टा, अरे तुम्ही त्यांच्या जीवावर निवडून येता आणि त्यांचीच अवहेलना करता, हा कुठला शहाणपणा आहे? राज्याचा असा तो मंत्री आहे, तो आमदार सुद्धा आहे की ज्या लोकांनी यांना निवडून दिलंय ते आता पश्चाताप करत असतील की आम्ही असे लोकप्रतिनिधी निवडून देतोय जे कपाळ करंटेपणा करताय, जे कुणाचेच नाहीत, आणि अशा लोकांना आम्ही थारा का द्यायचा? त्यांच्या नेत्याला, राष्ट्रीय अध्यक्षाला सुद्धा वाटत असेल मी कसली माणसं पाळलीत, मी कसली माणसं पोचतोय, ज्यांची मंत्री होण्याची पात्रता नाही त्या माणसांना आम्ही प्रतिनिधित्व देतोय. त्या जिल्ह्याचा इतिहास जर काढला, सध्या तो जिल्हा हनी ट्रॅप मध्ये गाजतोय, तो जिल्हा सेक्स स्कॅन्डल मध्ये चर्चा होते. हा तो जिल्हा आहे ज्याच्यामुळं महाराष्ट्राची सुद्धा म्हणजे त्या लफड्यांमुळं, हनी ट्रॅपमुळं इज्जत चालली आहे. तो जिल्हा कोणता आहे, तो मंत्री कोणता आहे आणि कुठला पक्ष त्या मंत्र्याची हकालपट्टी करणार, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राची अब्रू कोणी जर घालवत असेल त्याला घालवू द्यायची नाही, त्याची अब्रू काढायची आणि त्याला त्याची जागा दाखवायची. त्यासाठी हे सामाजिक विचारपीठ आहे. कारण तुमचा माझा बाप जर शेतकरी असेल आणि शेतकऱ्याची जर कुणी अवहेलना करणार असेल तर चालणार कसं, या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची. म्हणून आपण जर नवीन असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबत राहा, पाठीशी राहा. तुमचा एक अमूल्य वेळ काढून कमेंट करायला विसरू नका, लाईक जरूर करा.
मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मागच्या 3 महिन्यामध्ये 90 दिवसात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. हजाराचा आकडा झालाच असेल, कारण महाराष्ट्रामध्ये सध्या दररोज 7 शेतकरी तरी आत्महत्या करतात. सगळ्यांच्या बातम्या प्रसिद्ध होत नाहीत, परंतु ही तितकीच भयावह परिस्थिती आहे की हे सगळं राज्य सरकारच्या गलथान कारभारामुळे होत आहे. कर्जबाजारी झालाय शेतकरी. शेतकरी कर्ज काढतोय, शेतात गुंतवत असताना सुलतानी आसमानी त्या ठिकाणी जे काही संकट येत आहेत, शेतकरी उबदार यायला तयार नाही. पिकं नेस्तानाबूत झालीत आणि शेतकरी मरणाला जवळ करतोय, कारण सरकारची धोरणं तकलादू आहेत. एक कर्ज काढलेलं फेडण्यासाठी दुसरं कर्ज काढतोय, तर राज्याचे कृषी मंत्री काय म्हणतात? साले तुम्ही कर्ज काढता आणि मुलींचे लग्न करता, साखरपुडे करता, समारंभ करता, म्हणजे शेतकऱ्यांची चेष्टा केली जाते. शेतकरी पेरतो आणि पिकाचं नुकसान होईल म्हणून पीक विमा काढतो. आता सरकारनेच योजना काढली, 1 रुपयात पीक विमा सरकारनेच केलंय. जरी शेतकऱ्यांनी 1 रुपयाचा पीक विमा भरला आणि त्याची जर मागणी करत असेल, 1 रुपयात तुम्हाला मोबदला द्यायचा का? परत कृषी मंत्री अवमान करतोय, तरी शेतकरी सहन करतोय. शेतकऱ्याची पोरं सुद्धा म्हणतात, बाप माझा आई माझी, दिवस रात्र शेतात कष्ट काबाड कष्ट करतायत आणि त्यांनी पिकवलं उगवलं तरी बाजारात त्यांच्या शेताच्या त्या पिकाला हमी भाव नाही. सगळे शेतकरी संघटना लोक म्हणतायत स्वामीनाथन आयोग लागू करा. राज्य सरकार स्वामीनाथन आयोग सुद्धा लागू करत नाही. एक फिक्स काय तो भाव प्रत्येक उत्पादनाला मिळाला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याच्या आयुष्यात सोन्याचे चांगले आनंदाचे दिवस येतील. शेतकरी म्हणेल इडा पिडा टळो आणि माझ्या बळीराजाचं राज्य येवो, नाही येत. एवढे शेतकऱ्याचे भयंकर प्रश्न असताना आता सुद्धा बघा, पावसाळ्याचे दिवस आहेत, मे महिन्यातच पाऊस पडला, शेतकऱ्यांनी लगबगीनं पेरणी केली, एक फुटभर आता धान्य उगवून आलंय, पाऊसच नाही. सगळ्या गोष्टींना शेतकरी परेशान आहे. म्हणजे शेतकरी परेशान म्हणल्यानंतर कृषी विभाग थोडा टेन्शन मध्ये पाहिजे, राज्याचे कृषी मंत्री टेन्शन मध्ये पाहिजेत. पण राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि राज्याचा कृषी मंत्री मोबाईलवर गेम खेळत बसलाय, ते पण रम्मी म्हणजे पत्ते, मोबाईलवर जुगार खेळतायत आमच्या राज्याचे कृषी मंत्री. अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा लोकप्रतिनिधी, एक मंत्री, मिनिस्ट्री शेतकऱ्यांच्या फक्त धोरणांवर दिली आहे आणि तो मंत्री पत्ते खेळतोय. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि त्याची व्हिडिओ त्याच्याच आसपास बसणाऱ्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्राला दाखवली.
खरं तर तो कृषी मंत्री आहे माणिकराव कोकाटे. याच माणिकराव कोकाटेंचा नेता आहे अजितदादा पवार, जे राज्याचे उपमुख्यमंत्रीच नाहीत तर राज्याचे अर्थमंत्री सुद्धा आहेत. कर्जमाफी सोडा, ते शेतकऱ्यांच्या पोरांना सुद्धा काही मागितलं तर द्यायला तयार नाहीत. पण आता त्यांच्या मंत्र्याकडून पत्ते खेळण्याचे प्रकार त्या विधिमंडळाच्या सभागृहात झाले. विधिमंडळाची तर आबरूच ठेवत नाहीत आमदार, शिवीगाळ मारहाण तिथं होत आहेत. कायदा व्यवस्था राज्यातली सोडा, आमदार सुद्धा सुरक्षित नाहीत, इतकी वाईट अवस्था आहे. एवढं सगळं होत असताना अजूनही अजित पवारांनी त्या कृषी मंत्र्याला जाब विचारला नाही. आणि जाब विचारायला याच अजित पवारांचे प्रदेश अध्यक्ष लातूरला गेले. तिथं छावाच्या कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं, अहो तुमचा कृषी मंत्री आबरू घालवतोय तुमच्याच पक्षाची, राज्याचा कृषी मंत्री आणि सभागृहात ते जर जुगार खेळत असतील, पत्ते खेळत असतील, किती वाईट आणि दुर्दैवी गोष्ट आहे. प्रश्न विचारला आणि पत्ते खेळतायत ना, हे घ्या पत्ते टेबलवर टाकले. त्यांचाच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी बाहेर आल्यानंतर जनावरासारखं त्या छावाच्या पदाधिकाऱ्यांना विजय घाडगेंना कोपरानी ठोसे मारून त्यांना मारहाण केली, तोंड सुजवलं. एवढी सत्तेची मस्ती ह्या लोकांमध्ये आली. मुख्यमंत्री महोदयांना खरं तर प्रश्न आहे. आणि जर हा व्हिडिओ कोणी राष्ट्रवादीचे, काँग्रेसचे, शिवसेनेचे, विरोधी बाकावरचे नाही तर आता भाजपचे, अजित पवार गटाचे किंवा शिंदे गटाचे लोक पाहत असतील तर त्यांच्या सर्वोच्च नेत्यापर्यंत पाठवा. मुख्यमंत्री महोदय, राज्यात कायदा सुव्यवस्था आहे की नाही माहित नाही, परंतु महाराष्ट्राची आबरू किती दिवस घालवणार हे तुमचे वाचाळवीर आणि बेजबाबदार मंत्री, अशा मंत्र्यांची हकालपट्टी झाली पाहिजे. जर राज्याच्या कृषी मंत्र्याची हकालपट्टी कृषी मंत्री पदावर होणार नसेल तर शेतकऱ्यांच्या मरण यातना पाहत बसायचं का, अनुभवायच्या का? शेतकऱ्यांची चेष्टा होत ती करत राहायची का? कुटुंब उद्ध्वस्त होतील त्याला जबाबदार कोण? कारण दुर्लक्ष करणारा असा बेजबाबदार कृषी मंत्री पदावर राहण्याच्या लायकीचा नाही. अजित पवारांमध्ये खरंच राजकारण करणारा एक राज्यकर्ता म्हणून जर थोडी जरी नैतिकता असेल तर त्यांनी या कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी केली पाहिजे. जबाबदार माणूस त्या पदावर बसवला पाहिजे. परंतु माणिकराव कोकाटे अजित पवारांसोबत आल्यामुळं मला वाटत नाही शेतकऱ्यांची चेष्टा होऊ द्या, शेतकरी मरू द्या किंवा सभागृहात पत्ते खेळू द्या, अजित पवार त्या कोकाटेंची पाठराखणच करणार आणि त्यांचे लोक शेतकऱ्यांच्या पोरांना मारतच राहणार.
पण जर सरकार चालवायचं असेल आणि सरकारची इज्जत ठेवायची असेल तर मुख्यमंत्री काय भूमिका घेणार, अजित पवार काय भूमिका घेणार, उभा महाराष्ट्र यांच्या निर्णयाकडे पाहतोय. आजपर्यंत महाराष्ट्राची इतकी वाईट पद्धतीनं बेअब्रू कोण करेल असं अजिबात वाटत नव्हतं, परंतु आता ह्या लोकांनी सभागृहात गोंधळ घालून आणि पत्ते कळून ते दाखवलंय. याला अजित पवार जबाबदार आहेत, काय निर्णय घेतील ते बघू. परंतु बांधवांनो, ही वाईट गोष्ट आहे की महाराष्ट्रात हे घडतंय. आम्ही बिहारला नावं ठेवायचो, बिहारपेक्षा वाईट परिस्थिती महाराष्ट्राची झाली आहे आणि याला जबाबदार राज्यकर्ते आहेत आणि याला जबाबदार मूग गिळून बसणारी जनता सुद्धा आहे. जनता सरकारला प्रश्न विचारायला तयार नाही, राज्याला राज्यकर्त्यांना प्रश्न विचारायला तयार नाही. राज्यात कितीही संकट आले तरी जनता गप्प बसते, म्हणून या लोकांचं फावतंय. याच्यापेक्षा वाईट गोष्ट कुठली नाही. पण माझं चॅलेंज आहे, अजित पवारांना जर थोडा जरी राग आला तर या माणिकराव कोकाटेंना पुढच्या 24 तासात मंत्रिपदावरून यांची हकलपट्टी करणार, लक्षात ठेवा. आणि हे झालं पाहिजे, अन्यथा चेष्टा जी चालवली महाराष्ट्राची ती तशीच चालू राहील. बाकी जनता तुमच्या मनात काय आहे हे मला नक्की सांगा. प्रतिक्रिया तुमच्या अपेक्षित आहे, कमेंट तुमच्या अपेक्षित आहे. लाईक करून तरी सांगा म्हणजे कळेल. धन्यवाद.